फोटो तुम्हारा क्यों निकाल फोटो छेड़ता है लड़की को तो? तो? नहीं बोला किया था ना आपको मत निकालो फोटो क्यों निकाला फोटो तेरी माँ नहीं घर पे लड़की काम पे सर हाँ फोन बोला नहीं आएगा माला नहीं करू शक नहीं करू शुल् एरियामध्ये सेक्युरिटीने फोटो का विषय पहिला तर ना तुम्हाला लाज वाटली पाहिजे की एक जर पुरुष त्या महिलेचा फोटो कुठेही काढतो आणि ते डिलीट केल्यानंतर जर तिला सुरक्षित वाटत नाही तुमच्या शो मध्ये म्हणून तिने पोलिसांना बोलवलं तर तुम्ही तुमच्या लोकांनी किंवा तिच्या माणसांनी तिला तिला सांगितलं की यायचं नाही उद्या म्हणून काय काय तुम्हाला लाज वाटत नाही मिसअंडि होता कसलं कसं मिसअंडरस्टँडिंग तुम्ही पहिला यायला सबस्पेंड करा हा दिसला नाही पाहिजे हा दिसला नाही पाहिजे इकडे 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 रिलायन्स फ्रेश येथे इंटेनिटी मॉल मधील रिलायन्स फ्रेश येथे काम करणाऱ्या एका महिलेला तिच्या काम करत असताना किंवा खाली बसल्यानंतर सदर आरोपी हा परप्रांतीय आरोपी फोटो काढत होता तीन तिने या संदर्भात पोलिसांकडे तक्रार केली पोलिसांनी तिला त्याला फोटो डिलीट करायला लावले परंतु समज दिल्यानंतरही त्या महिलेला कंपनीकडून कामावरून काढून टाकण्यात आलं वस्तुतः त्या परप्रांतीय कर्मचाऱ्यावर कारवाई केली पाहिजे होती आज तिने जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे धाव घेतली आम्ही त्या ठिकाणी जाऊन सदर प्रशासनाला जाब विचारला त्या परप्रांतीय कर्मचाऱ्याला चोप दिल्यानंतर कंपनीने त्या महिलेला पुन्हा कामावर घेतलं व त्या परप्रांतीय कर्मचाऱ्याला त्या रिलायन्स ट्रेसमधून काढून टाकण्यात आले